परिसर अभ्यास इयत्ता तिसरी, धडा दहावा, पाण्याविषयी थोडी माहिती. हा धडा आज आपण पाहणार आहोत. सुरुवातीला करून पहा. एका काचेच्या पेल्यात स्वच्छ पाणी घ्या, त्याचा रंग पहा. पाण्याचा रंग कोणता आहे? तर या ठिकाणी एक कृती करायची आहे. सुरुवातीला एक काचेचा पेला घ्या, त्या पेल्यात स्वच्छ पाणी घ्या, त्याचा रंग पहा. पाण्याला रंग असतो का? नसतो. पाण्याचा रंग कोणता आहे? एखाद्या सुगंधी फुलाचा वास घ्या, छान वास आला. आता पाण्याचा वास घ्या, पाण्याला वास आला का? नाही. पाण्याला वास नसतो, पाण्याला रंग नसतो. एखाद्या पिकलेल्या आंब्याची, चिक्कूची किंवा पेरूची चव घ्या. पिकलेले फळ चवीला कसे वाटले? गोड. चिकू आपल्या चिक्कूचा चव गोड असतो, आंब्याचा चव सुद्धा गोड असतो. आता पाण्याची चव घ्या. पाण्याची चव कशी वाटली? तर पाण्याला चव नसते. यावरून काय उल उलगडते? शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नाही. तर हा प्रयोग केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येते की शुद्ध पाण्याला चव, रंग, वास नाही. नवा शब्द शिका. या ठिकाणी नवे शब्द आपण पाहिलेत. पारदर्शक पदार्थ. पारदर्शक पदार्थ म्हणजे ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसते त्या पदार्थाला पारदर्शक पदार्थ म्हणतात. दुसरा शब्द नवीन शब्द आहे अपारदर्शक पदार्थ. ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसत नाही त्याला अपारदर्शक पदार्थ असे म्हणतात. करून पहा. हा प्रयोग मोठ्या माणसांच्या देखरेखीखाली करायचा आहे. येथे एक प्रयोग आहे आणि तो प्रयोग मोठ्या माणसांच्या देखरेखी देखरेखीखाली करायचा आहे. एक एका स्टूलावर एक मेणबत्ती पेटवून ठेवा. एक स्टूल घ्यायचा, त्याच्यावर मेणबत्ती पेटवून ठेवा. ती एका पुठ्ठ्यातून बघा. मेणबत्ती आणि तुमच्यामध्ये एक पुठ्ठा ठेवायचा आणि त्या पुठ्ठ्यातून मेणबत्ती पहा. तीच मेणबत्ती आता काचेतून पहा. पुठ्ठा काढून टाका आणि त्या ठिकाणी काच ठेवा आणि ती मेणबत्ती काचेतून पहा. मेणबत्तीची ज्योत आपल्याला दिसते, पुठ्ठ्यामधून दिसत नाही.
यावरून काय समजते? यावरून असे समजते पुट्टा हा अपारदर्शक आहे आणि काच पारदर्शक आहे. यावरून काय उलगडते तर पुट्टा अपारदर्शक आहे आणि काच पारदर्शक आहे. आता पाणी भरलेल्या काचेच्या ग्लासमधून मेणबत्ती बघा. काय तुम्हाला काय आढळून येईल? पाण्यातून मेणबत्ती दिसते. यावरून काय उलगडते? पाण्यामध्ये आपल्याला मेणबत्ती ठेवली, काचेचा ग्लास आहे आणि त्याच्यामध्ये मेणबत्ती ठेवली तर आपल्याला ती दिसते. तर यावरून असं लक्षात येते की आपल्याला पाणी ही पारदर्शक आहे. स्वच्छ नितळ पाणी असेल आणि त्या पाण्यामध्ये खालच्या बाजूला खडक दगड वगैरे जर असतील तल तलावामध्ये वगैरे तर आपल्याला ते दिसते. म्हणजे याच्यावर असं लक्षात येते की पाणी हे पारदर्शक आहे. ग्लासमध्ये स्वच्छ पाणी घ्या आणि पूर्ण पाण्यामध्ये पहा, ग्लासच्या टोकाला कचरा वगैरे काही आहे का आपल्याला दिसते. याच्यावरून असं लक्षात येते की पाणी ही पारदर्शक आहे. शुद्ध पाणी रंग नसतो, वास नसतो, चव नसते, पारदर्शक असते. शुद्ध पाणी पारदर्शक असते, रंग नसतो, वास नसतो आणि चव नसते, हे लक्षात ठेवा. करून पहा. एका भांड्यात थोडे ज्वारीचे किंवा गव्हाचे पीठ घ्या, दुसऱ्या भांड्यात थोडे पाणी घ्या, दोन बशा घ्या, दोन काचेची छोटे पेले घ्या. एका बशीत थोडे पीठ टाका, दुसऱ्या बशीत थोडे पाणी ओता. आता एका पेल्यामध्ये थोडे पीठ टाका, दुसऱ्या पेल्यामध्ये थोडे पाणी ओता. चित्रामध्ये पहा, पहिल्या बशीमध्ये आपण पीठ टाकलंय, दुसऱ्या बशीमध्ये पाणी ओतलंय, तिसऱ्या बशीमध्ये पीठ, तिसऱ्या पेला म्हणजे ग्लास, तिसऱ्या पेल्यामध्ये थोडे पीठ टाकलं आणि चौथ्या पेल्यामध्ये म्हणजे चौथा चित्र त्यामध्ये थोडे पाणी ओतले. तुम्हाला काय आढळून येईल? बशीत आणि पेल्याच्या तळाशी पिठाचा ढीग तयार होतो. पाणी मात्र बशीचा किंवा पेल्याचा आकार घेतो. पाणी बशीचा किंवा पेल्याचा आकार घेतो. यावरून काय लक्षात येते आपल्याला की ज्या भांड्यात तुम्ही पाणी ओताल त्या भांड्याचा आकार पाणी घेते.
समजलं का? ज्या भांड्यामध्ये आपण पाणी ओतलं त्या भांड्याचा आकार पाणी घेते. मग ते भांड कसं पण असो, तांब्या असो, ग्लास असो, हम्म वाटी असो, जे काही असेल त्या भांड्याचा आकार घेते. पाण्याला स्वतःचा आकार नसतो, म्हणूनच फरशीवर सांडले तर पाणी पसरते. पाण्याला स्वतःचा आकार नसतो आणि फरशीवर सांडले, खाली सांडले तर ते लगेच पसरते. जरा डोके चालवा. तळ्यातले पाणी स्वच्छ असेल तरच पाण्याचा तळ दिसतो, असे का? कारण गढूळ पाणी असेल तर आपल्याला तळाच्या खालचे खाली जे काही आहे तळ आपल्याला दिसत नाही गढूळ पाण्यातून. उतारावरच्या रस्त्यावरून बादलीवर पाणी नेत असताना बादली पडली, पाणी सांडले. आता उतारावरच्या रस्त्यावरून बादलीभर पाणी नेत असताना बादली पडली तर पाणी सांडले तर काय होते? इकडे तिकडे पसरते लगेच. सांडलेल्या पाण्याचा ढीग होईल का? नाही होणार. सांडलेले पाणी वाहून जाईल. पाणी असेही असते, ज्या भांड्यात ठेवू त्या भांड्याचा आकार घेते. ज्या भांड्यामध्ये आपण पाण्याला ठेवू त्या भांड्याचा आकार पाणी घेते. सपाट भागावर पसरते, सपाट भागावर पसरते, उतारावरून खाली वाहते. पाण्याच्या तीन अवस्था आहेत, करून पहा. काचेच्या एका पेल्यात बर्फाचे खडे ठेवा. काचेचा एक पेला घ्या, त्या पेल्यामध्ये बर्फाचे खडे ठेवा. थोड्या वेळाने त्या बर्फाचे काय होईल? पाणी होईल. आता आपण फ्रीज मधून बर्फ बाहेर काढून ठेवलं तर त्या बर्फाचं पाणी होते. करून पहा. ही कृती शिक्षकांनी करून दाखवावी. पाणी तापत ठेवा. पाणी काय करायचं? तापत ठेवा, म्हणजे पाण्याला उष्णता द्या. जरा वेळाने काय दिसते? पाणी उकळू लागते. पाणी आणखी उकळत ठेवा, त्याचे निरीक्षण करत राहा. काय दिसले? काही वेळाने पाणी कमी झालेले दिसेल. जर आपण पाण्याला जास्तीत जास्त उष्णता दिली तर पाण्याचे प्रमाण कमी होते. पाणी कमी का झाले?
कारण पाण्याचं रूपांतर कशामध्ये झालं? बाष्पामध्ये झालं, वाफेमध्ये झालं आणि पाणी वाफेच्या साहाय्याने कमी झालं. एक झाकणी चिमट्याने पकडा, पाण्यातून येणाऱ्या वाफेत धरा, काही क्षणातच ती बाजूला घेऊन पहा. झाकणीच्या खालच्या बाजूवर काय दिसते? पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतील. हे पाण्याचे थेंब कुठून आले? पाण्याचेच आहेत, फक्त ते वाफेच्या रूपात त्या झाकणी खाली जमलेले दिसतात. आता जेव्हा आपण पातेला पातेला आहे त्याच्यामध्ये अन्न वगैरे शिजवतो, त्याच्यावर झाकण ठेवतो, काही वेळानंतर ते झाकण जर काढलं, झाकणाच्या खाली आपल्याला पाणी दिसते, तर ते पाण्याची वाफ झालेली असते. तर अशाच प्रकारे पाण्याच्या तीन अवस्था आहेत, द्रव, स्थायू आणि वायू. म्हणजे पाणी बर्फाच्या रूपामध्ये आणि बाष्पाच्या रूपामध्ये. पाणी खूप थंड केले की ते गोठते. पाण्याला खूप जर थंड केले तर ते गोठते, म्हणजेच पाण्याचा बर्फ होतो. आता आपण फ्रीजमध्ये पाणी ठेवलं तर पाणी काय होते? बर्फात रूपांतर होते. बर्फ उघड्यावर राहिला <clears throat> की बर्फाला सभोवतालच्या हवेतून उष्णता मिळते, बर्फ वितळू लागतो, बर्फाचे पाणी होते. पाण्याला पुरेशी उष्णता मिळाली की पाण्याची वाफ होते. भांड्यातील उकळणाऱ्या पाण्याची वाफ झाली म्हणून भांड्यातील पाणी कमी झाले. वाफ थंड झाली की वाफेचे पाणी बनते. पाण्यातून येणाऱ्या वाफेत धरलेली झाकणी गार होती म्हणून झाकणीच्या खालच्या बाजूवर जमा झालेल्या वाफेपासून पाणी तयार झाले. नवा शब्द शिका, अवस्था. अवस्था म्हणजे एखादा पदार्थ ज्या स्वरूपात आढळतो ते रूप, त्याला अवस्था म्हणतात. बाष्प, हवेमध्ये पाण्याची वाफ असते त्याला बाष्प असे म्हणतात. पाण्याची वाफ म्हणजेच बाष्प आणि ती हवेमध्ये असते. आपण रोज जे पाणी वापरतो ती पाण्याची द्रवरूप अवस्था आहे. बर्फ पाण्याची स्थायूरूप अवस्था आहे, वाफ ही पाण्याची वायुरूप अवस्था आहे. तर पाण्याच्या तीन अवस्था आहेत, स्थायूरूप बर्फ, द्रवरूप पाणी आणि वायुरूप बाष्प. नेहमी लक्षात ठेवा, पाण्याच्या तीन अवस्था, स्थायूरूप, द्रवरूप आणि वायुरूप. उदाहरणार्थ बर्फ स्थायूरूप, द्रवरूप पाणी, वायुरूप बाष्प.
करून पहा गमतीचा प्रयोग. एक काचेचा पेला घ्या, स्वच्छ फडक्याने तो आतून बाहेरून कोरडा करून घ्या. पेला कोरडा झाल्याची खात्री करा. आता पेल्यात बर्फाचे पाच सहा तुकडे टाका. तुम्हाला काय आढळून येईल? पेला जर आतून ओला झाला तर त्यात नवल ते काय, पण पेल्याची बाहेरची बाजू देखील आपोआप ओलसर झालेली दिसते. आहे की नाही गंमत? यावरून काय उलगडते? पेल्याच्या भोवतालच्या हवेत बाष्प होते. पेल्याच्या भोवतालच्या हवेमध्ये बाष्प होते. आपण पेल्यात बर्फाचे तुकडे टाकले, त्यामुळे पेला थंड झाला. पेला थंड झाला. पेल्याच्या भोवतालची हवा पण थंड झाली. हवेतील बाष्पापासून पाण्याचे बारीक बारीक थेंब तयार झाले आणि पेला बाहेरून ओलसर झाला. ही कृती तुम्ही घरी करून पहा. चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे कृती करून पहा. सोपी कृती आहे, करून पहा. हा प्रयोग मोठ्या माणसांच्या परवानगीने त्यांच्या समोर करायचा आहे, स्वतः करून पाहायचं नाही. भाकऱ्या किंवा चपात्या करून झाल्या की गरम तव्यावर पाण्याचे दोन तीन थेंब शिंपडा. आपल्या घरी आई भाकऱ्या वगैरे करते, भाकऱ्या असतील किंवा चपात्या वगैरे असतील, तर हे करून झाल्यानंतर त्या तव्यावर काय करायचं, पाण्याचे दोन तीन थेंब शिंपडा. तुम्हाला काय आढळून येईल? आवाज झालेला आढळून येईल. म्हणजे काय होईल, तव्यावर पाणी शिंपडल्यानंतर त्या पाण्याची काय झाली, बाष्प झाली. तव्यावर शिंपडलेले थेंब गोल होतात, बघता बघता नाहीसे होतात. तव्यावर तुम्ही पाणी शिंपडल्यानंतर थेंबाचे शिंपडलेले पाणी गोल होतात, असं गोल गोल होतंय आणि बघता बघता नाहीसे होतात. यावरून काय उलगडते? तवा फार गरम असतो. तव्याच्या उष्णतेमुळे पाण्याच्या थेंबाचे लगेच वाफ होते. तव्याच्या उष्णतेमुळे पाण्याच्या थेंबाचे काय होते, लगेच वाफ होते. जरा डोके चालवा. धुतलेले ओले कपडे वाळत घातले की आपोआप कसे सुकतात? आता आपण दररोज कपडे धुतो आणि ते वाळायला टाकतो. काही वेळानंतर, चार तासानंतर, पाच तासानंतर काय होते, ते कोरडे होतात. असे का होता होते? कारण त्या कपड्यांमध्ये जे काही पाणी असते ते बाष्पाच्या रूपामध्ये निघून जाते आणि कपडे कोरडे होतात. उन्हाळ्यामध्ये खूप लवकर कोरडे होतात, कारण उन्हाळ्यामध्ये उष्णता जास्त असल्यामुळे.
करून पहा. एका काचेच्या पेल्यात पाणी घ्या, त्यात चिमूटभर मीठ टाका, चमच्याने ते ढवळा. काचेचा पेला घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये काय करायचं? मीठ टाकायचं. आणि मीठ टाकल्यानंतर ते पाणी चमच्याने काय करा? ढवळा. तुम्हाला काय ऐकू येईल? आता पाण्यात मीठ दिसत नाही. चमच्याने पाण्याचा एक थेंब जिभेवर घ्या, चव खारट लागते. यावरून काय उलगडते? चव खारट लागली याचा अर्थ मीठ दिसत नसले तरी पाण्यातच आहे. पाण्याची चव खारट लागली, मीठ दिसत आहे का? नाही, पाण्यामध्ये विरघळून गेली मीठ, तरी पण आपल्याला पाणी खारट लागते, म्हणजेच मीठ पाण्यामध्ये विरघळले. कशामध्ये विरघळले? पाण्यात. काही पदार्थ पाण्यामध्ये विरघळतात, साखर सुद्धा पाण्यामध्ये विरघळते. जरा डोके चालवा, पाण्यात अनेक पदार्थ विरघळतात, त्यांची नावे सांगा. आता पाण्यामध्ये विरघळणारे पदार्थ आहेत, कोणकोणते आहेत त्यांची नावे तुम्हाला सांगायची आहेत. मीठ आहे, साखर आहे, तर आणखीन कोणते पदार्थ असतील तर ते तुम्हाला सांगायचे आहेत. माहित आहे का तुम्हाला, बर्फ तयार करण्यासाठी पाणी गोठवावे लागते, तेव्हा त्याचं बर्फ तयार होते. अनेकांकडे फ्रीज असतो, त्यामध्ये बर्फ तयार करता येतो. कारखान्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बर्फ तयार होतो. आता तुम्ही मोठमोठे असे बर्फाची हे पाहतात, पाहतात का? तर ते कारखान्यांमध्ये तयार होतो. साखर विरघळलेल्या पाण्यात फळांचा रस घालतात, रंग घालतात, नंतर ते पाणी गोठवून याच पद्धतीने आईस फ्रूट बनवतात. आईस फ्रूट वगैरे बघितलात का तुम्ही? आईस गोला वगैरे, तर ते ह्याच पद्धतीने बनवतात. पाण्यामध्ये सुरुवातीला साखर विरघळली जाते, नंतर त्याच्यामध्ये फळांचा रस टाकतात, रंग टाकतात आणि पाण्याला गोठवतात. याच पद्धतीने आईस फ्रूट बनवतात. आपण काय शिकलो? तर या धड्यांमध्ये या धड्यामध्ये आपण काय शिकलो? पाण्याला रंग, वास आणि चव नसते, पाणी पारदर्शक असते, हे आपण पाहिलं.
पाणी ज्या भांड्यात ठेवू त्या भांड्याचा आकार घेते. ज्या भांड्यामध्ये आपण पाणी टाकलं त्या भांड्याचा आकार पाणी घेते. सपाट भागावर पाणी पसरते, उतारावरून खाली वाहते. सपाट भागावर जर पाणी टाकलं तर पसरते आणि उतार्यावरून लगेच खाली वाहते. पाणी हे स्थायुरूप, द्रवरूप आणि वायुरूप या तिन्ही अवस्थांमध्ये आढळते. पाण्याचे तीन रूप आहेत, स्थायुरूप, द्रवरूप आणि वायुरूप. पाण्यामध्ये अनेक पदार्थ विरघळतात, हे नेहमी लक्षात ठेवा. द्रवरूप पाण्याचे अनेक उपयोग आहेतच, पण स्थायुरूप बर्फ आणि वायुरूप बाष्प यांचेही आपल्याला अनेक उपयोग आहेत, हे नेहमी लक्षात ठेवा.